रामपूर जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. मधुचंद्राच्या रात्रीच एक मोठा राडा झाला. नवऱ्याने चक्क प्रेग्नन्सी टेस्ट किट दिल्याने नवरीबाई संतापली आणि तिने तात्काळ माहेरच्यांना फोन लावला. आपल्या वहिनीला तिने सगळी हकीकत सांगितली आणि घरच्यांना सासरवाडीला बोलवून घेतलं. असं झालं की लग्नानंतर सासरवाडीत पोहोचताच नवरीला चक्कर आली आणि ती ही गोष्ट नवरदेवाने आपल्या मित्रांना सांगितल्यावर त्यांनी त्याला प्रेग्नन्सी टेस्ट करण्याचा सल्ला दिला होता. एका तरुणीचं लग्न शनिवारी मोठ्या थाटामाटात झालं होतं. वरात परतल्यानंतर सायंकाळी नवरी सासरवाडीत पोहोचली. लग्नाचा थकवा, उष्णता आणि दमट वातावरणामुळे नवरीला चक्कर आली असं तिनं सांगितलं जातंय. हे पाहून नवरदेव घाबरला. त्याने लगेच आपल्या काही मित्रांशी संपर्क साधला, ज्यांनी त्याला मस्करीत सांगितलं की हे गरोदरपणाचं लक्षण असू शकतं. याच गैरसमजुतीतून नवरदेवाने रात्रीच गावातील एका ओळखीच्या मेडिकल स्टोअरमधून प्रेग्नन्सी टेस्ट किट विकत आणली आणि ती पत्नीला दिली. लग्नाच्या रात्री नवऱ्याने जशी ती किट नवरीला दिली आणि टेस्ट करायला सांगितली तसा तिचा पारा चढला. कोणताही विचार न करता तिने लगेच आपल्या वहिनीला फोन केला आणि सगळं सांगितलं. सांगितलं की माझा नवरा माझ्यावर संशय घेतोय आणि म्हणतोय की माझं कुणाशी तरी आधी संबंध होते. वहिनीने या गोष्टीला गांभीर्याने घेतलं आणि संपूर्ण प्रकार घरच्यांना सांगितला. काही वेळातच नवरीकडे लोकही सासरवाडीत पोहोचले. मुलीकडचे लोक येताच नवरदेवाच्या कुटुंबियांशी त्यांची जोरदार बाचाबाची झाली. प्रकरण अधिक बिघडण्याआधीच गावातील काही लोकांनी मध्यस्थी केली आणि दोन्ही पक्षांना समजावून शांत केलं. गावकऱ्यांची पंचायत बोलावण्यात आली. सुरुवातीला बराच गदारोळ झाला. नवरी आपल्या मतावर ठाम होती की तिच्यावर संशय घेतला जात आहे. अशा परिस्थितीत हे नातं पुढे कसं जाणार? दुसरीकडे नवरदेवाने स्पष्टीकरण दिलं की हे सगळं त्याने कोणत्याही वाईट हेतूने केलं नसून चुकून घडलेलं आहे. दोन्ही बाजूचे लोक पंचायतीत आपली बाजू मांडत राहिले. शेवटी नवरदेवाने आपली चूक मान्य करत नवरी आणि तिच्या कुटुंबियांची माफी मागितली. त्याने पंचायतीत सर्वांसमोर सांगितले की तो यापुढे असं कोणतंही वर्तन करणार नाही. आपल्या मित्रांनी त्याला कशी चुकीचा सल्ला दिला आणि त्याने अजाणतेपणे ते कसं खरं मानलं हेही त्यांनी सांगितलं. तर अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तर काही लोकांच्या अशा प्रतिक्रिया येत आहेत की आजकालचं जे वैवाहिक जीवन आहे अगदी संशयास्पद राहिलेलं आहे, मग पुढे नाते कसे टिकणार, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांच्या येत आहेत.